तुम्ही व्हिडिओ पाठवला होतात ना,
ओके, एक्सपायरी का तुम्हाला आता मेन म्हणजे साईडला काढायची आहे ना?
एक्सपायरी बाजूला काढायची, एक्सपायरी एक्सपायर झालेले प्रोडक्टची लिस्ट.
ओके.
हा, आणि मला एक्सपायरी रिटर्न करायची आहे त्या मार्केट.
ओके, एक्सपायरी साईडला काढण्यासाठी ट्रान्झॅक्शनमध्ये या, ट्रान्झॅक्शन स्टॉक इश्यूला क्लिक करा.
Transaction,
stock issue,
stock issue,
त्याच्यावर ट्रान्सफरला क्लिक करा, ट्रान्सफर.
transfer,
okay, enter मारा.
enter.
Okay, escape करा ही विंडो एकदा. ओके, एंटर एंटर मारा द्या,
एकच मिनिट हा.
एंटर मारा इथे. ओके, इथे एक्सपायर बिफोरला एंटर मारा.
हा,
ओके, इथे मंथ टाका, मंथ आणि इयर कोणत्या महिन्यापर्यंतची काढायची आहे. 7/24 25.
नाही सॉरी, मन टाकायचं ना.
हो, महिना आणि हे. ओके, एंटर मारा, एंटर. ओके, इथे स्टार बटन दाबून ऑल सिलेक्ट करा.
काय करायचं बटन स्टार,
हो, star key, star for all select, enter दाबा. ओकेला एंटर दाबा. ओके, हे आले बघा सगळे तुमचे. ओके, बस टॅब बटन वरून खाली आणि एंट्री सेव्ह करा.
काय टॅब बटन दाबू ना.
हो हो, बस एंटर एंटर मारा, ते एंट्री सेव्ह करा. आता हा तुमचा मेन स्टॉक मधून एक्सपायर स्टॉक फेब्रुवारी पर्यंतचा साईडला आला.
आता हा मी आता सेव्ह केला ना,
हा,
इथे कॅश इन्फो असं टाकू का इथे तुम्हाला?
नाही नाही, सेव्ह करा.
सेव्ह केली.
हो, एस्केप करून बाहेर पडा, बस
आता हे दिसेल कुठे मला
एस्केप करून बाहेर या. दिसायचं स्टॉक इश्यूच्या मॉडिफाय मध्ये भेटणार एंट्री.
मॉडिफाय मध्ये?
हा, परत एंट्री बघायची असेल तर स्टॉक इश्यूच्याच modify, transaction stock issue modify, बस एंटर एंटर मारत आहे. आजच्या तारखेत आहे काय एंट्री इथे आली आहे बघा, परत बघू शकता.
ठीक
ओके, आणि रिटर्न इथून रिटर्न पाठवायचं आहे ना सप्लायरला, त्याच्यासाठी ट्रान्झॅक्शन मध्ये यायचं.
आहे. मी रिटर्न पाठवायचं असेल तर पार्ट
ट्रान्झॅक्शन त्याच्यामध्ये वरतीच आहे बघा, ब्रेकेज एक्सपायरी इश्यू इश्यू हा होलसेल. ओके, एंटर मारा. इथे सप्लायर घ्यायचा, कोणत्या पार्टीची एक्सपायरी काढायची आहे ती. ओके, एंटर मारा, एंटर. इथे एंटर एंटर मारा द्या. इथे रिझन टाका, एक्सपायरी गुड्स किंवा काहीतरी टाका, किंवा रिटर्न किंवा एक्सपायरी रिटर्न काही टाकू शकता. बस एंटर एंटर मारत या.
एंटर.
एंटर.
हां, तर इथे ही विंडो आली बघा. इथे घ्यायचं तुम्ही एक्सपायर बिफोरच घ्यायचं, बरोबर. एंटर. इथे सेम टाका, कोणत्या महिन्यापर्यंतचे काढायचे. Enter enter. इथे घ्यायचं बी नंबरचा ऑप्शन, सप्लाय बाय अबव, म्हणजे त्या सप्लायरने कडनं परचेस केलेलेच प्रोडक्ट फक्त येतील. ओके ओके करा. ओके, बघा हे फक्त तुमच्या त्या अनुपवाल्याचेच असतील प्रोडक्ट बघा. ओके, बस सेव्ह करा एंट्री.
ओके. ते पण मॉडिफिकेशनला दिसेल ना?
हो हो, हे तुमच्या ज्या एंट्री ज्या ठिकाणून एंट्री मारतो ना त्याच्या प्रत्येकाच्या मॉडिफायला त्या एंट्री भेटणार तुम्हाला.
डिस्काउंट पडलाय तो ऑटोमॅटिक?
तो बाय डिफॉल्ट याच्या तो काढून टाका ना.
तो ऑटोमॅटिक कसा काय पडतो असं?
तो तुमचा ह्याला टाकलेला असणार कशाला परचेस करते वेळी, त्यामुळे आला असणार. झिरो करा मग.
परचेस बिलला आम्हाला ते डिस्काउंट देतात, तो आला असेल ना?
हां हो हो, झिरो करा नको असेल तर, पाहिजे असेल तर ठेवा.
ठीक आहे. मग ते रिटर्न करताना त्यांना पण डिस्काउंट करूनच द्यावं लागेल ना?
हा, मग जसे त्या प्रत्येकाची काय ना काय पॉलिसी असते त्याप्रमाणे तुम्ही मेंटेन करू शकता, ते तुमच्यावर आहे.
झिरोच ठेवतो आणि इथे बॅलन्स वगैरे टाकूया.
हो, नाही इथे काय नाही टाकायचं, एंटर एंटर म्हणून सेव्ह करा बस.
ओके.
एसके हे याची एंटर मारून प्रिंट देऊ शकता, नको असेल तर एस्केप करा. प्रत्येकाच्या मॉडिफायमध्ये तुम्हाला हे भेटणार त्याच्या त्याच्या एंट्री.
चालेल.
हो,
आणखी ते अमाऊंट बघा, ते 50च्या पुढे असेल ना तो 1 रुपया वाढलेला दाखवला पाहिजे. ते
एक सेकंड, राऊंड अपचं सांगतो तुम्हाला, एक मिनिट बघूया.
काय काय हे विकणार आहेत ते ऍक्टिवा?
हॅलो,
हा सर.
हे बघा, हे आता तुमचं 18.59 आहे ना, हे आता तुमचे 19 रुपये व्हायला पाहिजे, बरोबर ना?
हा हा.
हो, मग ते राऊंड अप आहे तुमचं. ओके, बघा आता जेव्हा तुम्ही आपण सेव्ह करायला येतो ना,
आपण तिथे 19, आता 18.14 असते ना तरी 19 होतात.
एक मिनिट, सपोज आता आपण दुसरं घेऊया.
मग ते डिलीट करा तिथून नंतर.
हो हो, सेव्ह नाही केलंय. आता ह्याचे किती 21.43, 21च राहिलं पाहिजे ना.
हा, 21 आले.
ते झाले चल.
ओके, ही आता अशी सेटिंग असली पाहिजे तुमची की बरोबर होणार ते.
नाही आलाय आलं. तुला यायचंय की नाही मला सांग.
बघा, आता चेक करूया.
मला फक्त काय घरी
ओके सर.
झालंय.
हो, हे बघा आता 43 आहे ना, आता 21च राऊंड अप होईल तुमचं.
हा. आणि हा ते मी काय म्हणतो तो एक घ्या जरा. आता इथे असल्यावर अल्ट 10 केलं की डिस्काउंट दाखवतो ना?
हां हां,
दाखवू?
हो, अल्ट F10.
Alt F10 झालं की असं दाखवतो ना?
हां,
आता मी इथे डिस्काउंट दिला तो दाखवतोय.
तुझ्या ह्याचा लेस नाही झाला. हो हो हो, हे बघा टुडेज ग्रॉस प्रॉफिट ऑप्शन आहे बघा, टुडेज ग्रॉस प्रॉफिट.
टोटल हे दिसलं पाहिजे. ओके.
इथे या, इथे डेट टाका, इथे तुम्हाला बिल बाय बिल ऍक्सेप्ट करा, एंटर. हे आता टोटल दिवसाचं दाखवते बघा, आतापर्यंत तुमचा एवढा सेल झालाय, कॉस्ट एवढी आहे, प्रॉफिट एवढी आहे आणि पर्सेंटमध्ये एवढं. एंटर मारलात की परत तुमचे बिल बाय बिल प्रत्येक बिलाप्रमाणे ना, कस्टमर प्रमाणे. एंटर मारून इथे बघू शकताय बघा. हा एक ऑप्शन वापरा सध्या, हा आहे इथे bill by bill plus all over तुम्हाला सगळं दिसतंय तुम्हाला इथे. इथे
ठीक आहे, हे वापरतो तोपर्यंत, पण ते पण
हा, हो नक्की नक्की, यस, त्याचं पण काहीतरी अल्टरनेटिव्ह आहे तुम्हाला सर.
चालेल.
ओके,
एकदा मी ते हे करू काय बघा, एक्सपायरीचं बघू का जरा एकदा?
मी याचा व्हिडिओ रेकॉर्ड केलाय, तुम्हाला सेंड करतो लगेच.
चालेल.
आता आपण केला ना तोच सेम दोन्ही प्रोसेसचा.
हा, चालेल.
Okay sir, okay.